आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक 4 ऑक्टोबर 2025 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम म्हणजे दप्तरविना शाळा. स्तर 1 इयत्ता पहिली ते दुसरीसाठी उपक्रम आपण घेणार आहे बघा. 1, चला आदर करूया. 2, किराणा दुकानास भेट. स्तर 2 मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवी साठी उपक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. 1, रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. 2, वहीच्या कोऱ्या पानापासून पॉकेट डायरी तयार करणे. स्तर 3 मध्ये इयत्ता सहावी ते आठवी साठी उपक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. 1, मातीची भांडी व फळे तयार करूया व 2, शेतीपूरक व्यवसाय. याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहूया, चला आदर करूया. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? तर शिक्षक आदराचे महत्व स्पष्ट करतात. उदाहरणार्थ हात जोडून नमस्कार करणे, पाणी देणे, हस्तांदोलन करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा लहान व मोठ्या व्यक्तींना संबोधत असताना, हाक मारताना आदर कसा व्यक्त केला जातो याबद्दल माहिती सांगतात. उदाहरणार्थ दादा, ताई, काका, काकू, मामा, मामी, तात्या, छकुली, बाळा, छोटी ताई, छोटा दादा इत्यादी. शिक्षक घरातील परिसरातील ओळखीचे किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने कसे बोलावे, कसे वागावे याबद्दल माहिती देतात. शिक्षक छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत माहिती देतात व शिक्षक विद्यार्थ्यांना आपण इतरांना आदर दिला किंवा बोललो तर तेही आपल्याला आदर देतात, बोलतात. या बाबी खालील प्रश्नांच्या आधारे प्रात्यक्षिक घेऊन सांगतात. उदाहरणार्थ या ठिकाणी प्रश्न विचारलेले बघा. दादा किंवा दीदी, तुमचे नाव काय आहे? काकू, तुम्ही कुठे राहता? मामा मामी, तुम्ही कधी आलात? पाणी घेतले का? बाळा, कसा आहेस तू? छोटी ताई किंवा दादा, शाळेत जात आहात ना? या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी छोट्या छोट्या कृतीतून बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत शिक्षकांनी दिलेल्या सूचनेबाबतचे निरीक्षण करतात, आवश्यक ती माहिती संकलित करतात. विद्यार्थी विविध पात्रे घेऊन गटात छोटे अभिनय सादर करतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकात सहभागी होतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकानंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी घरातील परिसरातील ओळखीचे किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने बोलतात. याच्यावर प्रश्नावली विचारलेली बघा आपण विद्यार्थ्यांना, चला आदर करूया, याच्यावर 4 प्रकारचे प्रश्न विचारू शकतो. नंतर बघा दुसरं, किराणा दुकानास भेट म्हणजे परिसर ओळख. प्रश्न आपण काय विचारणार आहे? किराणा दुकानाचे नाव काय, किराणा दुकान कुठे आहे, दुकानाची वेळ काय आहे, दुकानात विक्रीसाठी काय काय असते, दुकानात कोणकोणत्या वस्तूवर छापील किंमत असते, दुकानात कामगार किती आहेत. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? पाण्याची बाटली, डबा इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील किराणा दुकानांची नावे विचारतात. परिसरातील किराणा दुकानाला भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्ती संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्र भेटीच्या वेळी पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात.
क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना खालील स्वरूपाचे प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांना चर्चा करतात. प्रश्न: किराणा दुकानात तुम्ही काय काय पाहिले? किराणा दुकानात यापूर्वी गेला होता का? दुकानात तुमच्या आवडीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या? दुकानात कोणकोणत्या वस्तूवर छापील किंमत होती? दुकानात भेट देऊन तुम्हाला कोणते अनुभव आले? या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी परिसरात भेट दिलेल्या किराणा दुकानाचे नाव सांगतात. विद्यार्थी क्षेत्रीय भेट दरम्यान शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात व आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी परिसरात भेट दिलेल्या किराणा दुकानाची माहिती सादर करतात. विद्यार्थी क्षेत्रीय भेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. अशा प्रकारे आपण बाजार, गोठा, दूध डेअरी, बाग इत्यादी स्थळांना क्षेत्रभेट देता येईल. या ठिकाणी प्रश्नावली विचारली बघा. किराणा दुकानास भेट, आपण या ठिकाणी 5 प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना विचारू शकतो. नंतर बघा पुढचा उपक्रम, रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. आवश्यक साहित्य काय? तर रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाकाऊ पेपर, वस्तू इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शनिवारी शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतात. विद्यार्थी गटाने बसून घेतात व विद्यार्थ्यांना सर्व साहित्याचे वाटप करतात. दिलेल्या साहित्यातून कृती कशी करायची हे सांगतात. कोणत्या पद्धतीचे करायची, ती कृती चित्र स्वरूपात कशी मांडायची आहे या संदर्भात माहिती देतात. कोलाज पद्धतीचे फायदे, त्याचा उपयोग आणि त्यांचे सौंदर्य याबद्दल विद्यार्थ्यांना चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान जागृत करून विद्यार्थ्यांना विविध रंगाच्या कागदाचा वापर करून वेगवेगळी फळे, फुले यांचे चित्रे काढण्यास सांगतात. शिक्षक फळे व फुले या चित्राच्या आकाराचे रंगीत कागदाचे तुकडे करून डिंकाच्या साहाय्याने चिकटवतात. शिक्षक अशा पद्धतीचे कोलाज काम करण्यास शिकवितात. या संदर्भात नमुना चित्रही विद्यार्थ्यांना दाखवतात. शिवाय विद्यार्थ्यांसमोर कोलाज कामाचे प्रात्यक्षिक करून दाखवितात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांना दाखवलेली कृतीचे निरीक्षण करतात व त्याप्रमाणे अनुकरण करतात. उपलब्ध साहित्यामध्ये कोणते चित्र बनवता येईल याचा विचार करतात. स्वतःच्या कल्पनाशक्तीचा जोरावर नवनवीन चित्र निर्मिती करण्यास प्रयत्न करतात. काम गटागटाने करत असल्याने एकमेकांमध्ये लागलेल्या स्पर्धेचा, चुरशीचा आनंद घेतात, उपक्रम पूर्ण करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. वहीच्या कोऱ्या पानापासून पॉकेट डायरी तयार करणे. आवश्यक साहित्य काय लागणार? जुन्या वहीची कोरी पाने, रंगीत कागद, खळ, कात्री, पट्टी, पेन्सिल, सजावटीचे उपलब्ध साहित्य, रंगीत पेन इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शिक्षक सर्वप्रथम जुन्या वहीची कोरी पाने घेऊन मधोमध घडी घालतात. त्यानंतर डायरी तयार करताना विद्यार्थ्यांना आवडेल या आकाराची डायरी बनवण्यास सांगतात. शिक्षक वहीची कोरी पाने सुई दोऱ्याने शिवतात व डिंकाच्या साहाय्याने चिटकवतात. मुखपृष्ठावर आकर्षक सजावट करण्यासाठी कागदी फुले तयार चिटकवतात. तसेच सजावटीचे साहित्य यांचा वापर करून आकर्षक रंगसंगतीमध्ये सजावट करतात. विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकाच्या सूचना लक्षपूर्वक ऐकतात व शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे कृती करतात. विद्यार्थी जुन्या वहीचे कोरी पाने घेऊन पॉकेट डायरी तयार करतात व दररोज तिचा वापर शाळेतील अभ्यास लिहिणे आणि दैनंदिन नोंदी करण्यासाठी करतात. या प्रकारची सुंदर आणि छान अशी आकर्षक पॉकेट डायरी तयार करू शकतात. या ठिकाणी आता पुढचं पाहूया.
मातीची भांडी आणि फळे तयार करूया. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? ओली माती, पाण्यासाठी भांडे, जुने कापड, पुठ्याचा तुकडा, जुने वर्तमानपत्र, कागद, दोरा इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शिक्षक विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतात. कृतीचे निरीक्षण करण्यासोबत मातीचा, पाण्याचा वापर करण्याची पद्धत, स्वच्छता याविषयी माहिती देतात. जुने वर्तमानपत्र चुगळून दाब देऊन दोरा गुंडाळून फळे, फळभाज्या यांचे आकार तयार करतात. उदाहरणार्थ वांगी, केळी, गाजर इत्यादी. तयार झालेले आकार योग्य प्रमाणात ओली केलेली माती हळूवार लावतात. पाण्याचा वापर करून आकार रेखीव करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना हे आकार सुकल्यानंतर ॲक्रेलिक किंवा पेस्टल रंगाने रंगवावे याविषयी माहिती सांगतात. कृती काय करतात? ज्याप्रमाणे शिक्षकांनी कृती केली त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. पुठ्याचा तुकडा तयार झालेले आकार सुकायला ठेवतात. जुन्या कपड्याच्या तुकड्याने हात, भांडे व जागा स्वच्छ करतात. 4-5 दिवसांनी आकार वाढल्यावर ते ॲक्रेलिक किंवा पेस्टल रंगाने रंगवतात. पुढचा उपक्रम पाहूया, शेतीपूरक व्यवसाय. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? शेती भेटीसाठी आवश्यक साहित्य, शिक्षक कृती. बघा, शेतीपूरक व्यवसाय, शेतीपूरक व्यवसायाबद्दल माहिती, संवाद कौशल्य, नेतृत्व, निरीक्षण. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात? शिक्षक शेतीपूरक व्यवसाय अंतर्गत विद्यार्थ्यांना दुग्ध व्यवसायामधील दुग्ध पदार्थ निर्मिती, त्यातील विविधता, नवीन तंत्रज्ञान, पॅकेजिंग इत्यादीबद्दल माहिती होण्यासाठी आयोजित केल्या जाणाऱ्या दूध डेअरी प्रकल्पात क्षेत्रभेट या उपक्रमाबाबत माहिती देतात. शिक्षक क्षेत्रभेटीसाठी आवश्यक ते नियोजन करतात. शिक्षक क्षेत्रभेटीकरता पूर्व नियोजनासाठी आवश्यक पत्रव्यवहार, वाहन सुविधा, इतर माल्याबाबत कामकाज करतात. विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटी दरम्यान घ्यायची काळजी, करायचे निरीक्षण, नोंदी याबाबत सविस्तर सूचना देतात. विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटी दरम्यान शंकांचे समाधान होण्यासाठी प्रश्न विचारण्यास आणि संवाद साधण्यास प्रोत्साहित करतात. शिक्षक क्षेत्रभेटीतील आलेले अनुभव त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनेनुसार क्षेत्रभेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. विद्यार्थी क्षेत्रभेटी दरम्यान दिलेली माहिती समजून घेतात आणि नोंदी करतात. विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान होण्यासाठी प्रश्न विचारतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीतील आलेले अनुभव सांगतात. हे दोन्ही PDF मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.